हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे कारण अतिवृष्टी होते आहे हग होते आहे सगळीकडे आता हे माझे ग्रामीण भागातलेच आमदार आणि खासदार आहेत पंचनामे सुरू झाले असतील पंचनामे सुरू करणार मग त्याच्यानंतर काही असेल ते मोजके काही पैसे की त्या त्या शेतकऱ्यांना वाटून हे मोकळे होणार शेतकऱ्याचं नुकसान झालेलं डोळ्या देखक दिसतंय तरी देखील तुम्ही पंचनामे केल्यानंतर त्याला पैसे देणार माझं तर म्हणणं असं होतं की सरकार करा सर या सरकारने पंचनामे जरूर करावेत करायलाच पाहिजेत पंचनामे करून नुकसान भरपाई ही द्यायला पाहिजे पण तातडीने सरसकट एक काहीतरी किंमत काहीतरी रक्कम ही शेतकऱ्यांना द्यायला काय हरकत होती याचं कारण असं की देवा भाऊ या नावाने तुम्ही करोडो रुपयांची जाहिरात करताय करोडो त्याचा पंचनामा कोण करणार की पैसे आले कुठून पैसे दिले कोणी कशासाठी जाहिरात केली छत्रपती शिवाजी महाराजांना हार किंवा त्यांच्या चरणी फुलं वाहताना जाहिरात करायची ती करोडो रुपये म्हणजे किती कोटी असतील अजूनही त्याची होर्डिंग आहेत तुमच्या सगळ्या चॅनलवरती त्या जाहिराती होत्या सगळ्या वृत्तपत्रात सामना सोडून म्हणजे त्या माझी पोटुकी नाही पण जाहिराती होत्या हे करोडो रुपये तुम्ही एका दिवसासाठी आणि एका माणसासाठी जर का उधळत असाल तर ते करोडो रुपये माझ्या शेतकऱ्यांना तुम्ही एक पहिल्या प्रथम प्राथमिक मदत म्हणून दिली असती तर काय झालं असतं काय बिघडलं असतं म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत कर्ज काढून तुम्ही दिवाळी साजरी करताय म्हणते ते मी हे म्हणतोय की काय गरज काय होती त्या जाहिरातीची मी एवढी जाहिरात केली परत सांगतो की करोडो रुपये तुम्ही स्वतःच्या जाहिरातीसाठी खर्च केलेत तेच करोडो रुपये माझ्या शेतकऱ्याला एक प्राथमिक मदत की बाबा तुझं सगळंच आता उद्ध्वस्त झालंय काहीतरी प्राथमिक गरज मग तुझी जी काही रितसर पंचनामा होऊन करून जी काय मदत असेल ती आम्ही करूच पण ही पहिली तातडीची मदत तातडीची म्हणा प्राथमिक मदत ही सरकारने द्यायला हवी होती होतीच उद्योजितचा उल्लेख केला तर काल शरद पवार त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमात असं म्हणाले की देवाभाऊ देशाच्या लगत जे काही घडत आहे विशेषतः नेपाळमध्ये जे झालंय राज्यकर्त्यांना तिकडच्या घालून दिलं जनतेनं तर या घटनांमधून काही शहाणपण शिका सगळ्यांनीच तो शहाणपण शिकण्याची गरज आहे केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांनी नाही तर पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या आजूबाजूला बघायला पाहिजे कारण परत त्याच मुद्द्यावरती मी येईल बांगलादेशी आम्ही हापलून देणार त्याच बांगलादेशांबरोबर तुम्ही क्रिकेट खेळताय त्याच बांगलादेशमध्ये जेव्हा बंड झालं तेव्हा इथे बांगलादेशी चले जेव्हा म्हणतात आणि बांगलादेशच्या परच्यूत पंतप्रधानांचा राष्ट्रपतींना तुम्ही इकडे सहारा देत आहे आता नेपाळमध्ये हे घडलं पाकिस्तान तर कारवाई करतोच आहे चीन तर टपून बसलेलाच आहे मग तुमचं नेमकं आहे चालले तरी काय कारण सर्वसामान्य माणूस हा शेवटी क्रांती करत असतो नेते नाही करत सर्वसामान्य माणूस करतो त्याच्यामुळे हे जे काही धडे आहेत पुढच्या मागचा शाळणा ही आपल्याकडे म्हण आहे या सगळ्या राज्यकर्त्यांनी लक्ष द्या सर आपण जर पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले नगरसेवक यांचे पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहे त्यांच्यासाठी काय तुम्ही घेणार परत काही येत्या काही दिवसात दिसेल बघा पंच्याहत्तरी शंचा पहिले माझे कोणी काही दुश्मन नाहीये पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाही ते मला मानत असतील मी त्यांना दुश्मन मानत नाही राजकीय राजकारण आहे पण ज्या पद्धतीने ते शिवसेना खतम करायला निघाले हे राजकारण सहन करून कोणी करू शकत नाही आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं घोषणा केल्या होत्या भूतकाळामध्ये काही आता ही भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या त्या सगळ्या घोषणाची भूत आता त्यांच्या बांधुटीवर बसलेत शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते पंधरा लाख रुपये येणार होते स्मार्ट सिटी बोलले होते या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टांची भूतकाळाच्या त्यांच्या मानगुटीवरती प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठ महिन्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला जवळपास अडीच तास तुम्ही एकत्र होता असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्याची तब्येत नाही आता तुमचा नेमकं काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम हा आहे की आता गणपती आता भेटतात आता गणपतीला मी गेलो होतो त्यांनी बोलवलं माझ्या वाढदिवसाला तो आला होता गणपतीला गेलो तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले दसरा मेळामध्ये राज ठाकरे एक तर मी साहजिकच आहे मावशी ती बोलली होती की असंच येत राहा येऊन भेट तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरच येणं जाणं सुरू झालं लवकरात लवकर लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी